नमस्कार, मी कावेरी देसाई. आपण पाहत आहात Maval Parisar News. काल बुधवार दिनांक सात दोन दोन हजार चोवीस रोजी माई रमाई फाउंडेशन ट्रस्टच्या वतीने त्यागमूर्ती माता रमाईचा एकशे सव्वीसवा जयंती महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या प्रसंगी माई रमाई फाउंडेशनमध्ये मावळ तालुका युवा अध्यक्षपदी अक्षय कांबळे यांची नियुक्ती करण्यात आली. त्याचबरोबर पुढील कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुनीता बेंगळे यांनी केले. माय रमाई फाउंडेशनच्या पुणे जिल्हा अध्यक्ष सौ मंगल चौरे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. माई रमाई फाउंडेशन ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर अमर चौरे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून प्रतिमेची पूजा करण्यात आली.
यानंतर ट्रस्टच्या महाराष्ट्र अध्यक्षा सुमनताई शिंदे जयस्वाल यांचे भाषण झाले. प्रबोधनकार सागर वाघमारे यांचे माता रमाई यांच्या जीवनावरील आधारित व्याख्यान झाले. यानंतर प्रतिकात्मक माता रमाई व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची वेशभूषा करून त्यांच्या हस्ते केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. या दिनाचे औचित्य साधून दीडशे महिलांचे औक्षण करून हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी माय रमाई फाउंडेशन ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष अमर चौरे, महाराष्ट्र अध्यक्ष सुमन जयस्वाल शिंदे, जिल्हा अध्यक्ष मंगलताई चौरे, माननीय सरपंच सारिका शिंदे, मीनाक्षी शिंदे व अक्षय कांबळे, मावळ तालुका युवक अध्यक्ष अंजली सरोदे, अध्यक्ष पुणे जिल्हा युवती, तसेच पत्रकार सचिन मोरे, पत्रकार प्रफुल्ल ओवाळ, शिवानंद कांबळे, सुभाष भोते, सागर शिंदे, मंगल रुपटक्के, संदीप कदम, रंजना चोपडे, युवती अध्यक्ष मावळ सुनीता चव्हाण, अध्यक्ष कामशेट असे इतर मान्यवर व कार्यक्रमास उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजू शिंदे यांनी केले तर आभार प्रदर्शन सविता चौरे अध्यक्ष यांनी केले.
आपला गंगाधर आपल्याला सोडून निघून गेला. बाबासाहेबांना प्रचंड दुःख झाले. पण जो मधला व्यवहार झाला ना माय बापा हो, त्या पत्राच्या वेळी गंगाधर सारखा आजारी पडायचा, पण माता रमाईने त्या पत्रामध्ये कधीच सांगितलं नाही की आपला गंगाधर आजारी पडतोय, पैसे पाठवा, अजिबात सांगितलं नाही. का सांगितलं नाही? तर माता रमाईने जर पत्रामध्ये सांगितलं असतं त्यांनी आपला गंगाधर सारखा आजारी पडतोय, पैसे पाठवा असं जर लिहिलं असतं तर बाबासाहेबांचं लक्ष विचलित झालं असतं, बाबासाहेबांचं ध्यान अभ्यासामध्ये लागलं नसतं. उलट उलट ही माता रमाई म्हणते, बाबासाहेब तुम्ही काही काळजी करू नका, तुम्ही त्या ठिकाणी गेलात ना, शिका सवरा, मोठे व्हा, खितपत पडल्या समाजाला आपल्या सूर्यापर्यंत पोचवायचे, तुम्ही इथली काळजी करू नका.
घ्या ना, इथं घ्या, तिकडे घ्या. आता त्याचा गोळा लेफ्ट साईड लांबून पडला ना.
पण चांगला दिसत आणि ह्याचा पण ह्याचा ह्याचा पण दिसत नाही.
माय रमाई फाउंडेशनचा. आणि आज आपण इथं सगळे माझे भग भगिनी इथे जमा झालेत. आज माझ्या माता रमाईंच्या जन्मनिमित्त, जयंतीनिमित्त जे हळदी कुंकू आपण साजरा करतोय, त्या हळदी कुंकवाचा काय उदो असू दे, त्याचा कायमचा विजय असो.